श्री balumama प्रसन्न या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका, कारण balumama आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. येत्या चोवीस तासात तुम्हाला काही चमत्कार दिसतील आणि हे चमत्कार तुमच्या आयुष्यात तुमच्या दिशेने सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येत आहेत. ज्या गोष्टीची तुम्ही आयुष्यात कधीही कल्पना केली नव्हती ती गोष्ट मामांच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळणार आहे. म्हणून मामांसाठी वेळ काढून हा संदेश शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दगडाला मूर्ती बनण्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात, तर माणसाला माणूस बनण्यासाठी परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जर का तुझी माझ्यावर खरी श्रद्धा असेल तर पाषाणालाही देवत्व येते. खूप अडचणी आहेत जीवनात, पण त्यांना सामोरं जाण्याची शक्ती मामांमुळेच येते. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू मामांचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. जे असे कारण सृष्टीशी, जे अकारण लावेल भक्तीशी, बोलवी मनांच्या दंभयुक्तीशी, असा अविनाशी मामा माझा. जीवनाच्या बँकेत बॅलेन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. देवाला कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. फक्त अडचणीला हे सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, मामाच पकडतील तुझा हात. ब्रह्मांड नायक माझे मामा, जाणीव ठेव शुद्ध मनाशी, काय व्यर्थ वरळतो, कशाची असो भूक त्यासी, तो पुढे काय ठेवितो. जाणिले मनीचे भाव मामा तुम्ही, म्हणूनच ओठांवर असते सद्गुरू बाळूमामांचे नाव. मामांची लीला खूप अगाध आहे, म्हणून मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केले नयन माझे, चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू, मायबाप हाय जनाचा. विश्वास ठेव, जिथे मर्यादा संपते तुझी, तिथून साथ देतो मी. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला महत्त्व आहे. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी मामांची शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास.
डोळे बंद करून बघ आठवेन मी, हाय तुझा विश्वास. जय balumama. येणाऱ्या संकटावर मात कशी करावी याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्याआधी विचार करावा लागेल. तू कुणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं ते तिथल्या तिथंच सोडावं. आयुष्यात कितीही संकटं आली तरीही मामांचा हात माझ्या खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी नेहमी तुमच्याच हृदयात आहे. एक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे. मोठा अधिकार, संपत्ती याचा चिरकाल भरोसा मानू नये. जीवनात संकट तुमच्यातील जिद्द आणि शक्ती पाहण्यासाठी येत असतात. आपल्या इच्छा पूर्ण होणारच असा विश्वास ठेवा आणि मामांवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. सूर्य बोलत नाही, पण त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दलही काही बोलू नका. तुम्ही तुमचं उत्तम कर्म करा, लोकच तुमचा परिचय देतील. मामा, तुमच्यामुळे मी आज सुखात आहे, कारण तुमचे नाव माझ्या मुखात आहे. जय balumama. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी संकटातून आपोआप मार्ग मिळेल. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांच्यासमोर जायचं असतं. तू कर्म करत राहा, फळाची आशा न करता. अरे, कर्म करणं हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. जय balumama. माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. भूतकाळाचे दुःख नसावे, वर्तमान काळाचा अहंकार नसावा आणि भविष्यकाळाचा मोह नसावा. माझे नाव तुझ्या ओठावर आहे तर तू घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जो नुसता माझ्या नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल. देह साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. मामांचा आधार असल्यास आयुष्यात कसल्याही संकटाला सामोरं जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो हा अनुभव येतो. जिद्द आहे की मामांवर भक्ती अशी ठेवा की नशिबात नसेल ते सुद्धा मिळालं पाहिजे. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळील मामांची शक्तीही कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा.
शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर बघ भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतर्शरीर शुद्ध बनते. मनामध्ये जर श्रद्धा आणि विश्वास असेल तर या जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये मार्ग दाखवणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देह साध्य करणे कितीही कठीण असो, पण आत्मविश्वास असेल तर या जगात अशक्य असे काहीच नाही. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. जय balumama. बाळूमामांची अमृतवाणी भाग दोन. आयुष्यात गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू मामांचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. जे असे कारण सृष्टीशी, जे अकारण लावेल भक्तीसी, बोलवी मनाच्या दंभयुक्तीशी, असा अविनाशी मामा माझा. आयुष्यात कितीही संकट आली तरीही मामांचा हात माझ्या डोक्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा. जीवनात प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. कोणी नाव ठेविले म्हणून थांबायचं नसतं. आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. तुझ्या अंतर्मनात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगामध्ये मी तुला एकटं सोडणार नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन तुमची चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. आयुष्यात सुख इतकेच घ्या की अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडू नये. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये मार्ग दाखवत राहणार आहे मी. असं म्हणतात की काळजी करणारे माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. मामा सांगतात, उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधी उपवास वाईट विचारांचा करावा, कधी उपवास अहंकाराचा करावा, कधी कधी मीपणाचाही करावा. आयुष्यात कोणाच्या तरी खराब परिस्थितीला हसू नये, कारण काळ हा इतका शक्तिशाली आहे, कारण तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. आयुष्यात मामा आले म्हणून माझे मन मामामय झाले, मनाची भीती गेली आणि मन निशंक झाले. श्री खंडेरायांचे तिसरे अवतार म्हणून आदमापूरचे balumama मानले जातात. तुम्हाला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त मामांची कृपाच, दुसरं काहीच नको अशी भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एक शाश्वत विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व मनाचा पसारा असतो, म्हणून आयुष्यात खूप दुःख असतात.
जर तुमच्या मनाला मामा मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे अशी तळमळ असेल तरच मामांची कृपा आपल्यावर होईल आणि आयुष्यात जे येणारे छोटे छोटे संकट आहेत त्याची जाणीवही आपल्याला मामा होऊ देणार नाहीत. कारण मामा म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तावर प्रेमाने लोटवणारा. कृपा सिंधूच आहे तू. फक्त आपली अटळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे माऊलीवर. तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूंगा वह जो सोचा नहीं. जय balumama. मामा म्हणतात, तू कुणाला फसवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप तुम्हाला अडचणीतून मार्ग मिळेल. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये मार्ग दाखवत असणार आहे मी. जीवनात सर्वच गोष्टी वाईट घडत असतील, मनासारखी एकही गोष्ट घडत नसेल तर रडत नाही बसायचं. कदाचित तुमची काम करण्याची पद्धत चुकीची असू शकते. फक्त त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? तुम्ही ते पूर्ण करू शकता, कारण तुमच्यामध्ये जिद्द आहे आणि क्षमतासुद्धा आहे. आता तुम्ही ही चालू केलेली शर्यत संपवायची आहे, कारण लोक इथे तुमच्या हरण्याची वाट बघत आहेत. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण त्यापेक्षाही आपल्याला ही माणसं मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. अरे विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरज भासणार नाही. कोण म्हणतं मामा दिसत नाहीत? मामा तर तेव्हाच दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही. माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी. जीवनात थोर व्यक्तींचे विचार आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देत असतात. मामा म्हणतात, नेहमी उपवास अन्नाचाच का करावा? कधीकधी उपवास मोहाचा करावा, अहंकाराचा करावा, वाईट विचारांचाही करावा. मामा सांगतात, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फक्त मीपणा सोडा, श्रीमंत व्हाल, प्रगतीच्या दिशेने जाल. जय balumama. मामा म्हणतात, जर का हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात दिवा लावून काहीच उपयोग नाही. जर का तुम्ही बाळूमामांच्या या बोलण्यावर सहमत असाल तर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप करा आणि तुम्हाला शक्य तितके बाळूमामांचे अमृतवाणी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
जर का तुम्ही मामांची अमृतवाणी शेअर कराल तर तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. मामा म्हणतात, अरे माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर तू घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही माझे नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामानेच मन अंतःकरणात प्रवेश करून स्थिर होते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते. मग तळमळही आपोआप जाते. मृत्यूनंतर जे जे काही काढून घेतले जाईल तो संसार असेल आणि मृत्यूनंतर जे तुमच्या सोबत येईल ते तुमचे कर्म असेल आणि मी तुमच्या सोबत असेन. अरे तू मला बोलवण्याच्या आधी मी तुझ्याकडे धावून येईल, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. काळजी करू नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदल. आपली नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत समजून आपल्याला फळ देत असतो. आता तुम्हीच ठरवा की आपल्याला नियत चांगली ठेवली पाहिजे की दिखावा. कमेंट करून तुमची सहमती नक्की दर्शवा. बाळूमामांची अमृतवाणी भाग तीन. आयुष्यात गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू मामांचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. जे असे कारण सृष्टीशी, जे अकारण लावेल भक्तीसी, बोलवी मनांच्या धम्मयुक्तीशी, असा अविनाशी मामा माझा. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही मामांचा हात माझ्या डोक्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा. जीवनात प्राण गेला तरीही चालेल, पण दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. कोणी नाव ठेविले म्हणूनही थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. तुझ्या अंतर्मनात आहे मी, तुला हारू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटे सोडणार नाही. हातातील रेषेमध्ये दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने चांगले काम करा आणि मुखामध्ये बाळूमामांचे नामस्मरण करा. एक शब्द आहे नशीब, त्याच्याशी लढून बघा, हरला नाही तर सांगा. दुसरा शब्द आहे मामा, आतुरतेने हाक मारा आणि मनासारखं नाही झालं तर सांगा. तुम्हाला मामांचा चमत्कार बघायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मामा माझ्या संकटाच्या वेळी तुम्ही धावून या आणि मला संकटातून वाचवा असे लिहून पहा.
विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ मामांच या पंचअमृतात. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्यासाठी धाव घेईन. हाच तुला आशीर्वाद. जय balumama. प्रार्थनेचे लवकर फळ मिळावे म्हणून मामांचा हा उद्देश लक्षात ठेवा. आपली इच्छा लवकर देवाने पूर्ण करावी असे सर्वांनाच वाटते, पण त्या मागण्यामध्ये किती अर्थता आहे हे देव मात्र पडताळून पाहतो. म्हणून मामा सांगतात, सगळेच माझे भक्त प्रार्थना करतात, पण सगळ्याचीच प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल असे नाही. कारण balumama आपल्या प्रिय भक्ताच्या स्वप्नात येऊन त्याला दृष्टांत देऊन सांगतात, एकेवेळी काय झालं. balumama आपल्या भक्तांना घेऊन प्रवासात निघाले होते, म्हणजेच पंढरपूर यात्रेला निघाले होते. तेवढ्यात अवकाळी पावसाने घाला घातला आणि balumama सोबत असतानाही सर्वच भक्त भीतीने थरथर कापू लागले. सगळ्यांनी एका झाडाचा आश्रय घेतला आणि सगळेजण पाऊस थांबण्याची वाट पाहत होते. परंतु पावसाचा जोर आणखीन जोरात वाढू लागला. सगळ्यांच्या मनामध्ये आता पूर येईल अशी भीतीची चिंता निर्माण झाली. तेव्हा सर्व भक्त बाळूमामांकडे प्रार्थना करू लागले, मामांना विनंती करू लागले, मामा तुम्हीच काहीतरी करा आणि या पावसाला थांबवा. तेव्हा balumama म्हणाले, अरे माझ्याकडे हात जोडण्यापेक्षा, माझ्याकडे विनंती करण्यापेक्षा तुम्ही त्या पावसालाच विनंती करा. जर तुम्ही सर्वांनी मिळून अतिशय मनापासून त्याला विनंती केली, प्रार्थना केली तर तो तुमचं नक्कीच ऐकेल. कारण प्रार्थनेत शक्ती असते आणि त्यापेक्षाही सामूहिक प्रार्थना लवकर पावते. त्यासाठी सर्वांनी एकमुखाने एक दिलाने प्रार्थना करा. आणि मग सर्व भक्तांना मामांचे म्हणणे पटले आणि सर्वांनी मनापासून श्रद्धेने प्रार्थना केली. तर काय आश्चर्य झाले, पाऊस कमी कमी होत होत पूर्णपणे थांबला. आजच्या अमृतवाणीमधून एवढंच सांगायचं आहे की जर तुम्ही प्रामाणिक मनाने तळमळीने कोणतंही कार्य केलात तर त्याचं फळ निश्चित मिळते. प्रार्थना अशी करा की परमेश्वराला ती ऐकून घ्यावीच लागेल. आपल्या शब्दामध्ये, आपल्या भावनेमध्ये इतकी ताकद असली पाहिजे की परमेश्वराने आपली प्रार्थना भावूक होऊन ऐकली पाहिजे.
देवाकडे मागत असताना असे काहीतरी मागा की त्या मागण्यामध्ये आपले हित नसून सर्व सजीव सृष्टीचे, सर्व निसर्गाचे, सर्व मानवी जीवनाचे कल्याण व्हावे. पण जर का तुमच्या मनामध्ये असे विचार येत असतील की माझंच चांगलं व्हावं आणि दुसऱ्यांचं वाईट व्हावं असं असेल तर तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही आणि बाळूमामांची कृपा तुमच्यावर होणार नाही. balumama सर्वांचं कल्याण करतील, त्यामुळे आपणही समतेने, ममतेने, आपुलकीने सर्वांचाच विचार करायला हवा. मामा सांगतात, कधी कधी आयुष्यात खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथंपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, खरं तर इथूनच मामांची लीला सुरू होते, इथूनच मामांचा खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते तेव्हा ते बाळ काही क्षण हवेतच असतं, पण त्या बाळाला पूर्णपणे विश्वास असतो की हे जे कोणी आहे ते मला पडू देणार नाही. असाच विश्वास मामांवर हवा. कधी कधी असं वाटतं की माझं कसं होईल, मला हे शक्य होईल का, माझी ही इच्छा पूर्ण होईल का? पण तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता. मामांना या जगात अशक्य असे काहीच नाही, म्हणून म्हणतात अशक्य हे शक्य करतील मामा. जीवनात मामा तुम्हाला तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे, फक्त त्यावर तुमचा विश्वास असायला हवा. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाचे घर प्रत्येकाच्या मनासारखे असायला हवे आहे असे प्रत्येकाला वाटत असते. प्रत्येकाच्या घरात आनंद, सुख, समृद्धी, प्रेम, ऐश्वर असायला हवे असे वाटते. जीवनात कधीकधी शेजाऱ्याच्या घरातील भांडण पाहून असे वाटते की हे लोक असे का भांडण करत असतील, हे असे का वागत असतील असे आपल्याला वाटत असते. पण ज्यावेळी तीच भांडणं आपल्या घरामध्ये होतात तेव्हा आपल्याला खूप चिडचिड होते. घरामध्ये जर कधी नवरा भांडतो तर कधी बायको, कधी सासू तर कधी सासरे, तर कधी मुलांवर राग, अशा प्रकारे घरामध्ये नुसती भांडणे, कटकट, नकारात्मकता असेल तर आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास होतो. घरामध्ये कोणीही एकमेकाशी बोलत नाहीत, दिवसभर नुसता राग राग, वैताग, असं वाटतं की कुठंतरी लांब निघून जावं. पण असं का घडतं, याचं कारण काय आहे हे कोणी शोधलंय का? आणि ते कोणीही शोधलं नाही आणि कुणालाही ते सापडलं नाही.
तर आज आपण घरामध्ये अशा प्रकारच्या बाधा, नकारात्मक शक्ती का निर्माण होते, यावर काय उपाय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. balumama सगळं ठीक करतील, सगळं काही माझ्या मनासारखं करतील अशी भावना मनामध्ये ठेवा. जर घरामध्ये नेहमी भांडणे होत असतील तर त्यावर तुम्ही शांत चित्ताने विचार करावा की घरामध्ये भांडण नेमकं कोणत्या कारणानं होत आहे आणि जेव्हा भांडण होतं तेव्हा त्यावेळी समोरच्यालाही समजावून सांगावे की तू या ठिकाणी चुकत आहेस आणि का चुकत आहेस. समोरच्या व्यक्तीला शांत चित्ताने समजावून हे एक सर्वात मोठं सोल्युशन आहे. मामा सांगतात, नेहमी शांत चित्ताने विचार करावा. जेव्हा घरामध्ये भांडणं होतात तेव्हा असं वाटतं की कुठंतरी लांब निघून जावे, तर तसं करू नका, कारण घरातील वाद, भांडणे हे कधीकधी वास्तुदोषामुळे होत असतात. तर यावर काही तोडगे आहेत, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग घरामध्ये नेहमी वाद होत असतील तर यावर कोणते तोडगे करायला हवेत. पहिला तोडगा, जर घरामध्ये नेहमी भांडण, कटकट, नकारात्मकता असेल तर तुम्ही घरामध्ये रात्रीच्या वेळी देवाला धूप, दीप, दिवा, अगरबत्ती लावल्यानंतर घंटा वाजवावी. देवाच्या समोर अगदी दोन ते तीन मिनिट बसून घंटा वाजवायची आहे. असे केल्याने घरातील सर्व वाईट शक्तीचा नाश होईल. नंबर दोन, दररोज सकाळी देवपूजा करण्याच्या अगोदर घरामध्ये सर्वत्र गंगाजल शिंपडावे. असे केल्याने घरातील नकारात्मकता, वास्तुदोष दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी, माता लक्ष्मी, शांतता, ऐश्वर्य, धनप्राप्तीचा लाभ होईल. नंबर तीन, घरामध्ये प्रसन्न वाटणारे असे देवी देवतांचे फोटो लावावे. आता तुम्ही म्हणाल की भांडणांचा आणि देवी देवतांच्या फोटोचा काय संबंध आहे, पण तुमच्या घरामध्ये देवी देवतांचे फोटो एकमेकाकडे मुख करून असतील तर गुरुकलह होतो. तसेच जर घरामध्ये महाभारत युद्धाचे फोटो असतील तर घरामध्ये नकारात्मक शक्ती, भांडणे होण्याची दाट शक्यता असते. म्हणून घरामध्ये अशा प्रकारची फोटो लावू नये. तसेच घरामध्ये कोल्हा, कुत्रा, चित्ता, सिंह अशा प्रकारच्या प्राण्यांची फोटो लावू नयेत. त्याविरुद्ध तुम्ही घरामध्ये फुलांचे, निसर्गांचे, देवी देवतांचे मन प्रसन्न करणारे असे फोटो लावावेत.
घरातील बेडरूममध्ये राधाकृष्णांचा फोटो लावावा. राधाकृष्णांची जोडी आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. जर तुमच्या घरामध्ये नेहमी नवरा बायकोमध्ये भांडणं, वादविवाद होत असतील तर तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णांचा फोटो लावावा. जर तुम्ही राधाकृष्णांचा फोटो लावला तर तुमचे सर्व वाद विवाद, भांडण नष्ट होऊन तुमच्यातील प्रेम वाढू लागेल. घरामध्ये नटराजांची मूर्ती नसावी. नटराजांची मूर्ती म्हणजे शिवचा अवतार आहे. जसा शिव तांडव करतो तसेच घरामध्ये वाद विवाद, भांडण, तांडव होत असतात. चौथा उपाय, बाथरूमच्या किंवा टॉयलेटच्या खिडकीमध्ये वाटीत मिठाचे चार ते पाच खडे ठेवावे. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर येण्यास मदत होईल. हे मिठाचे खडे तुम्ही दर महिन्याच्या अमावस्या किंवा पौर्णिमेला बदलू शकता. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरामध्ये भक्तिगीते लावावीत. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर भक्तिगीते लावलीत तर तुमच्या मनामध्ये जे वाईट विचार आहेत ते नष्ट होतील. त्याचबरोबर तुम्ही दररोज संध्याकाळी भक्तिगीते लावली तर दिवसभरामध्ये तुमच्या मनामध्ये आलेले सर्व वाईट विचार नष्ट होतील आणि तुमचं मन भक्तिमय होईल. तुमचं मन अगदी प्रसन्न होतं, म्हणून त्यामुळे तुमच्या घरामध्ये भांडणे, कटकटी होत नाहीत. नंबर सहा, कापूर जाळावा. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळला तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती निघून जाऊन तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होईल. कापूर जाळल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मक वास्तुदोष निघून जाऊन तुमच्या घराला सुख, समृद्धी आणि समाधान मिळण्यास मदत होईल. जर तुम्ही आठवड्यातून एक वेळा तरी मंदिरात, गार्डनमध्ये फिरायला जात असाल, जर तुम्हाला ते जमत नसेल, शक्य होत नसेल तर तुम्ही वेळ काढून आठवड्यातून एक दिवस घरातल्या घरात का असेना सात पावले फिरायची आहेत. शक्यतो रात्रीच्या वेळी बाहेर फिरायला जा, कारण रात्रीच्या वेळी प्रसन्न वातावरणात आपले मन प्रसन्न होऊन जाते, आपल्या मनाला नवीन ऊर्जा मिळते. त्यामुळे घरातील वादविवाद, कटकटी टळण्यास मदत होते. घरातील नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी हा शक्तिशाली उपाय आहे. सर्वांनीच हे उपाय करा, या नियमाचे पालन करा.
मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला काही घडायचं असेल, आपलं नाव कमवायचं असेल तर तुम्ही कुठलंही काम करत असताना प्रामाणिकपणे करा आणि फक्त बाळूमामांवर अटळ श्रद्धा आणि विश्वास ठेवा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर विजय मात्र तुमचाच होईल हे मात्र निश्चित आहे. म्हणून तर मामा म्हणतात, अरे बाळा, उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधी उपवास वाईट विचारांचा करावा, कधी उपवास अहंकाराचा करावा. बाळूमामांची अमृतवाणी भाग तीन समाप्त. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारचे बाळूमामांचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.